श्री स्वामी समर्थ. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. खूपच छान एक भयकथा आहे. श्री स्वामी समर्थ. चला तर ऐकूया. विशाल विशाल असतो आणि जय असतो. दोघांचं संभाषण चालू आहे. विशाल बोलतो, हॅलो जय, कसा आहेस रे? जय बोलतो, मी चांगला आहे मित्रा, तुझं कसं चाललंय? विशाल बोलतो, मी पण चांगला आहे. तू आज गावाला का चाललाय? जय म्हणतो, हो, गणेश चतुर्थीसाठी माझ्या गावी. आत्ताच बसमध्ये चढलो. बस बघ छान आहे. जय बसकडे बघतो. बस तुडुंब भरलेली असते. मग विशाल बोलतो, अरे मस्तच आहे, पण मला येता आलं असतं तर बरं झालं असतं. कधी पोचशील तू? जय बोलतो, साधारण दहा तास लागतील, मी उद्या सकाळपर्यंत तिथे पोहोचेल. मग विशाल म्हणतो, चांगलं आहे, मस्त एन्जॉय करत जा. मग जय म्हणतो, हो खरं आहे, आता अंधार पडत आहे, पण रात्रीची बस प्रवास मला खूप आवडतो. तर विशाल म्हणतो की कोकण हे नैसर्गिक सौंदर्यानं भरलेलंच आहे. हो, आणि रात्रीचं भयानक पण असतं, जय बोलतो. विशाल, नको ते काही बोलू यार, तुझं खरंच ह्या गोष्टीवर विश्वास आहे का? नाही रे, फक्त मी गंमत करतोय मित्रा, जय बोलतो. मग विशाल बोलतो, ठीक आहे, मग खायला वगैरे घेतलं आहे ना बरोबर? तर जय बोलतो, हो, मी काही चिप्स घेतले आहे, पाण्याची बोटली घेतली आणि बस थांबते तेथे मी डिनरसाठी वगैरे वगैरे असं बोलतो जय. तर विशाल बोलतो, वा मज्जा कर मित्रा, पण प्रवासात थोडं कमी खा बरं का, असं विशाल बोलतो जयला. मग जय म्हणतो, हो रे, ते बरोबर बोललास तू. नंतर विशाल बोलतो, मग तू काय करणार आहेस गावी, काही प्लॅन वगैरे करून ठेवला आहे का? जय बोलतो, गणेश चतुर्थी आहे, आजी आजोबा सगळी भावंडं एकत्र असणार, आरती भजन एकत्र मजा करणार, कसे दिवस जातील समजणार पण नाही. विशाल बोलतो, मज्जा आहे तुझी, किती दिवस असणार गणपतीला? तो जय म्हणतो, अकरा दिवस, अनंत चतुर्थीला विसर्जन आहे. विशाल म्हणतो, वाह, कोकणातला गणपती एकदा तरी पाहायचा आहे यार. जय म्हणतो, अरे मग ये ना, अजूनही वेळ गेली नाही. तर विशाल म्हणतो, पुढच्या वेळची मी नक्की येईन. जय बोलतो, अरे विशाल, मी तुला काही विचारू का? विशाल म्हणतो, विचार ना, काय झालं? आपण आता थोड्या वेळापूर्वी बोललो होतो, तुझा भूतावर विश्वास आहे का? तर विशाल म्हणतो, नाही रे, अजिबात नाही, असं का विचारतोय? तर जय म्हणतो, मला वाटतं मी खिडकीबाहेर काहीतरी पाहिलं आहे. विशाल म्हणतो, काय पाहिलंस? तर मला माहीत नाही, अंधारात ते दोन लाल भीतीदायक डोळ्यासारखे दिसले आणि ते बसच्या गतीसोबत पुढे येत होते. विशाल म्हणतो, काय ठीक आहेस ना, भास झाला असेल तुला. तर जय बोलतो, हो रे विशाल, आता परत दिसताय.
जय म्हणतो हे काहीतरी वेगळं आहे, काहीतरी वाईट आहे. विशाल म्हणतो कदाचित ते फक्त प्रतिबिंब किंवा काहीतरी असेल किंवा कदाचित एखादा प्राणी. तू फोटो काढ आणि मला पाठव. दोघांचं मोबाईलवरती संभाषण चालवले आहे. तो म्हणतो की तू मोबाईलमध्ये फोटो काढ आणि तो मला तो पाठव. तो जय म्हणतो हो नक्की पाठवतो. मग जय फोटो काढतो आणि पाठवतो. विशाल म्हणतो अरे ही तर फक्त झाडं आहेत अंधारात, मला कसले डोळे दिसत नाही आहेत. तर जय म्हणतो मला माहीत नाही की ते चित्रात काय दिसत नाही, मला ते जाणवत आहे, मला वाटतं ते माझा पाठलाग करतात. अरे यार जय, तू विनाकारण स्वतःला घाबरतोस आहे, जरा शांत हो आणि आराम कर. जय म्हणतो अरे खरंच भयानक आहे, मला वाटतं ते थोडे थोडे माझ्या जवळ येत आहे. विशाल, जय मस्करी करतोस आहे का तू? जय म्हणतो नाही रे, खरंच सांगतो, इथं बसमध्ये पण सगळे झोपले आहेत लाईट बंद करून. विशाल म्हणतो जय माझं ऐक, तू गोष्टीची कल्पना करत आहे, तिथे काहीच नाही, ते सर्व तुझ्या डोक्यात आहे. जय म्हणतो नाही नाही, ते माझ्या डोक्यात नाही, खरं आहे, ते खरे आहे, ते खिडकीच्या अगदी बाहेर आहे. मग विशाल बोलतो जय बस कर आता. जयकडून उत्तरच येत नाही. जय, विशाल म्हणतो जय तू तिथे आहेस का, काय झालं? जयकडून कोणतेच उत्तर येत नाही. जय शांत आहे, मोबाईलवरती तो एकही शब्द बोलत नाही आहे. जय कृपया करून मला उत्तर दे, तू ठीक आहेस ना? विशाल खूप बडबड करतो, जयकडून कोणतेच उत्तर नाही. जय फालतू मस्करी नको, उत्तर दे. जयकडून कोणतेच उत्तर नाही. जय शांत आहे. जय मी तुला विनंती करतो, प्लीज काहीतरी बोल, काहीही बोल. जयकडून तरी काहीच उत्तर नाही. जय कुठे गायब झालास असं विशाल बोलतोय. जयकडून कोणतेच उत्तर नाही. जय विशाल म्हणतो जय यार. चाळीस मिनिटानंतर परत फोन करतो तो. जय बोलतो, आता जय बोलतोय, जयनी आता ह्यावेळेस फोन उचललेला आहे. जय बोलतो सॉरी यार, इंटरनेट कव्हरेज नव्हते काही वेळ म्हणून फोन बंद होता असं तो सांगतो. मग विशाल म्हणतो जय देवाचे आभार, तू जिवंत आहेस, काय झाले, कुठे आहेस? तर जय म्हणतो बस थांबले आहे डिनरसाठी. विशाल म्हणतो ते तुला डोळे दिसत होते त्याचं काय झालं शेवटी? तर जय म्हणतो अरे ते काहीच समजलं नाही, एका क्षणाला ते डोळे एकदम जवळ आले आणि गायब झाले. विशाल काय? हो रे, तू बोलत होता ना ते बरोबर होते, थकल्यामुळे भास झाला असेल मला, असं जय बोलतो विशालला. मग विशाल हो ठीक आहे, तू जेवण झालं का? जय म्हणतो होय, मस्त गरमागरम चविष्ट मिसळपाव खाल्ला, मस्त होता.
मिसळ भावचा फोटो त्याला सेंड करतो आणि पाठवतो मोबाईलवरती. मग विशालचो लक्की आहेस भावा. जय म्हणतो आता मी बाहेर एका बाकावर आराम करत आहे, थोडी सुस्ती पण आलेली आहे. विशाल म्हणतो ठीक आहे, आणि कोण कोण आहे तिथे, कोणी ओळखीचा वगैरे झाला का बसमध्ये वगैरे?
तर जय म्हणतो हो रे, बसमधले आणखी काही लोक आहेत तिथे, ते आरामशीर फिरतात आणि गप्पा मारत आहे. विशाल म्हणतो ठीक आहे, छान प्रवासात सोबत असलेली कधी पण चांगली. नाही नाही मी एकटा नाही, इथे इतर लोकही आहेत. तर विशाल म्हणतो ठीक आहे बरं, मग आता तू काय करणार आहेस, लवकर बसमध्ये बसणार आहेस की नाही? तर जय म्हणतो मी फक्त आराम करत आहे, ताणून काढायला खूप छान वाटतं आहे. विशाल ठीक आहे, तरीसुद्धा तू तिथे झोपू नको बाबा. हो हो मी ते लक्षात ठेवीन असं जय बोलतो. विशाल म्हणतो ठीक आहे चल नंतर बोलू, काळजी घे स्वतःची असं विशाल त्याला मोबाईलवरती सांगतो आहे. जय म्हणतो हो हो मला फोनवर सोबत देण्यासाठी धन्यवाद. विशाल म्हणतो काही हरकत नाही मित्रा, कधीही तुला कॉल करायचा असेल तू करू शकतो असं बोलतो. तर जय म्हणतो ठीक आहे मी नंतर तुझ्याशी बोलेन. तर विशाल म्हणतो आतासाठी अलविदा. काही वेळानंतर पुन्हा त्यांचे कॉलिंग चालू होते. खूपच त्यांची जी मैत्री आहे विशाल आणि जयची. तर जय बोलतो विशाल मला झोप लागली, मी नुकतेच जागा झालो आणि मी इथे एकटाच आहे असं जय बोलतो. काय तुला खात्री आहे का, सग सगळे कुठे आहेत असं विशाल म्हणतो. मला माहीत नाही, मला आजूबाजूला कोणी दिसत नाही, इथे सगळं शांत आणि भयंकर. विशाल रेस्टॉरंटचे काय? ते तेही बंद आहे, मी ते उघडू शकत नाही, आत कोणीच नाही आहे असं जय बोलतो. रेस्टॉरंटचा फोटो पाठवतो मोबाईलवरती त्याला. तुला जवळपास काही घरे किंवा मंदिरे दिसत आहे का असं विशाल बोलतो. तर जय म्हणतो नाही विशाल, इथे ना रेस्टॉरंटशिवाय मला काही दिसत नाही आहे बघ. मग दाखवतो की सामसूम रस्ता आहे वगैरे असा फोटो सेंड करतो विशालला तो जय. विशाल म्हणतो खरंच भीतीदायक यार आहे, कॉल करून पहा, कदाचित कोणीतरी अजून आसपास असेल. हे मेसेजवरती त्यांचं कॉलिंगचा मेसेजवरती ते बोलत आहे. तर जय बोलतो मी केले कॉल लागत नाही आहेत, मला खरंच भीती वाटते आहे विशाल, काय करावे ते मला आता कळत नाही आहे. जय बोलतो. विशाल म्हणतो शांत राहा जय, काढूया काहीतरी मार्ग, मी काही कॉल करून बघतो. जय म्हणतो हो प्लीज कर कर. मग विशाल म्हणतो विचित्र आहे, कोणाचाच कॉल उचलत नाही, सगळे झोपले वाटतं. विशाल म्हणतो तुझ्या आजूबाजूला काही झाले ते सांगू शकतो का, काही लँडमार्क वगैरे? जय म्हणतो अंधार आहे, शांत आहे आणि मला काही दिसत नाही आहे. जय म्हणतो यार विशाल, दूर अंधारात ते लाल डोळे मला पुन्हा दिसत आहेत. विशाल लाल डोळे परत? जय म्हणतो हो, ते माझ्याकडे दुरूनच बघत आहे.
लाल डोळे जयने पाहिल्याप्रमाणे तो फोटो सेंड करतो आहे. खूपच इमर्जन्सी कॉल पण लागत नाही आहे का? अरे कोणताच कॉल लागत नाही. जय बोलतोय, नशीब तुझ्यासोबत चॅट तरी होता येते. चॅटिंग चालू आहे दोघांची, विशाल आणि जयची. विशाल अरे देवा असं बोलतोय. ते डोळे आता माझ्या दिशेने येत आहे. विशाल काय असं विशाल बोलतोय. देवा गणेशा तोच मला आता वाचवू शकेल असं जय बोलतोय. पळ तिथून जय, विशाल बोलतोय. जय शक्य तितक्या वेगाने पळू लागला. जयला आता पावसाचा आवाज पण ऐकू ऐकू लागला आहे. जय पळत होता पण जे काही होत होते ते जवळ त्याच्या येत होते. जयला असे वाटत होते की त्याच्याजवळ त्याच्या इतके जवळ आहे की त्याला आता तो स्पर्श करील. जयला वाटले आता ते पिशाच त्याला मारणारच आणि तेवढ्यात जयला त्याच्या डोळ्यासमोर एक लख्ख प्रकाश दिसलेला आहे आणि जय खडबडून जागा झाला आणि त्या रेस्टॉरंटच्या बाहेरच्या बाकावर घाबरून तो इथे तिथे पाहू लागला. ते सगळं स्वप्न होते हे समजायला त्याला थोडा उशीर लागला. त्याने सुटकेचा निश्वास टाकला. बस अजूनही तिथेच होती. त्याचे सहप्रश प्रवासी अजूनही तिथेच होते. सर्व काही सामान्य होते. त्यांनी बस कंडक्टरची बसमध्ये चढण्यासाठी हाक ऐकली. अंग झटकून तो उठला आणि बसमध्ये जाऊन बसला. ते स्वप्न अजूनही त्याच्या मनात रेंगाळत होते. तो मनातल्या मनात थोडासा स्वतःवरच हसला. तेवढ्यात त्याचा फोनवर एक नोटिफिकेशन दिसले. त्याने त्याचा फोन पाहिला आणि विशालसोबत त्याचे मेसेजेससुद्धा पाहिले. त्याला अक्षरशः धक्काच बसला. स्वप्नात असताना त्याने विशालला पाठवले सर्व संदेश त्याला दिसत होते आणि त्यानंतर विशालचे काळजीचे मेसेजही त्याला दिसत होते. जय दचकला, म्हणजे ते झाले ते स्वप्न नव्हते. विशाल, जय काय झाले रे? जय, विशाल म्हणतो, जय कुठे आहेस? विशाल म्हणतो, प्लीज रिप्लाय दे यार. जय म्हणतो, अरे विशाल मी इथेच आहे. विशाल, नशीब, काय झालं आता डोळ्यांचं? जय म्हणतो, काहीतरी विचित्र घडले यार. विशाल, काय? तू कुठे आहेस आता यार? मग जय म्हणतो, मी बसमध्ये आहे आता. विशाल म्हणतो, काय तू मस्करी करतोयस का माझी? जय म्हणतो, थांब विशाल, मी सगळं सांगतो तुला. विशाल म्हणतो, अरे आता थोड्या वेळापूर्वी तू म्हणालास की तुझ्या मागे ते कसले डोळे लागले म्हणून. हो लागले होते, मी धावलो आणि मग मग काय झालं? विशा विशाल बोलतो, ते डोळे, ते पिशाच जे काही होते त्यांनी मला मारण्याचा खूप प्रयत्न केला. मग विशाल म्हणतो, मग काय झाले? त्या पिशाचला स्पर्श मला जाणवला होता. आणि विशाल, काय झालं? आणि आणि मग एक तेजस्वी प्रकाश पडला. विशाल, मग काय झाले? तुला त्या पिशाचपासून कोणी वाचवले? मला माहीत नाही, पण मी उठलो. विशाल, काय?
हो, मी जागा झालो त्या रेस्टॉरंटच्या बाहेरच्या बाकावर. मला माहीत आहे सगळं विचित्र आहे, पण थांब, ऐक. विशाल, काय ते स्वप्न होतं का? तू मला स्वप्नातून मेसेज करत होतास का? विशाल, तू काय वेडा आहे का समजतोस? नाही. विशाल विशाल, जर हा विनोद असेल तर तो फार वाईट आहे, असं विशाल बोलतोय. दहा मिनिटे तुझ्याकडून काही रिप्लाय येत नव्हता. विशाल, मला वाटतं तू मेला की काय. विशाल बोलतो, मी माझ्या मित्रांना कॉल करण्याचा प्रयत्न केला जेणेकरून आम्ही तुझ्या मदतीसाठी येऊ शकू. विशाल, मी पोलिसांना फोन करण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद मित्रा. जय बोलतो, पण एक माझं मला माहीत नाही कसं झालं, पण मी मस्करी नाही करत, ते सगळं खरं आहे. मी झोपलो, बस चुक बस चुकली आणि नंतर ते पिशाच मला मारणारच होतं, त्यांनी मला पकडलेच होते. विशाल, मग तुला काय वाटतंय, तुला कोणी वाचवले? मला वाटतं गणपती बाप्पानेच मला वाचवले, असं जय बोलतो. तो प्रखर प्रकाश म्हणजे आणखी कोणी नसून देवच होता. जय, तो पिशाचपासून मला वाचवले. जय म्हणतो, काही काळ उलट फिरून मला ती बस चुकण्या अगोदर त्या रेस्टॉरंटच्या बाहेरच्या बाकावर मला जागे केले. विशाल, काळ आला होता पण वेळ आली नव्हती असंच म्हणावं लागेल. विशाल बोलतो, किंबहुना देवाने देवाने ती वेळ येऊन दिलीच नसेल. विशाल म्हणतो, जय, जे बोलतोस त्यावर बाकीच्यांचा विश्वास नाही, पण पण माझा बसतोय. विशाल, तू काळजी घे आणि झोप आता. आता कोणी तुझं काहीही करू शकत नाही, कारण साक्षात देव तुझ्या रक्षण करतो आहे. जय बोलतो, हो विशाल, आणि तुझे खरंच मनापासून आभार माझ्याबरोबर राहिल्याबद्दल आणि माझ्यावरती विश्वास ठेवल्याबद्दल. जय, घरी पोचल्यावर मी तुला कॉल करेन. तुम्हाला.